नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. Lagnanatar hoilach prem या मालिकेच्या रविवारच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी आणि पार्थचा साखरपुडा चालू असतो. त्याच वेळेला रम्याने आता पार्थला कॉल करून धमकी दिली आहे आणि एका फार्म हाऊसवर बोलवले. तेव्हा आता पार्थ घाबरतो आणि सगळ्यांना असं म्हणतो की मी आलोच, माझं एक काम आहे. तेव्हा आता नंदिनीच्या नातेवाईकांना खूप राग येतो. ते म्हणतात की असं कसं, हा आमच्या मुलीला काय सुखात ठेवणार आहे, जाताना सांगून पण गेला नाही. नंदिनी तर त्याची होणारी बायको होती ना, मग तिला तरी सांगून जायचं. तेव्हा आता पार्थचे घरचे मात्र खाली मान करून उभे असतात. तेव्हा नंदिनी लगेच पार्थवर विश्वास ठेवत म्हणते की असं काहीच नाही आहे, त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच ते मला सांगून नाही गेले ना, मला माहीत आहे, मी त्यांची वाट पाहीन, ते लवकरच परत येतील. तेव्हा आता नंदिनीने दाखवलेला विश्वास पार्थ पूर्ण करू शकेल का? रम्या आता इकडे धमकी देऊन पार्थला बोलवून घेतलेला आहे. ही सगळी त्या रम्या आणि वसूची चाल आहे. नंदिनी आणि पार्थचा साखरपुडा त्यांना होऊच द्यायचा नाही आहे म्हणून त्यांनी असा डाव खेळलेला आहे. तेव्हा आता पार्थ कसा नंदिनीपर्यंत पोहोचू शकेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका 19 जानेवारीला.